नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी तासाभरात होणारी दसऱ्यासाठी स्वादिष्ट अशी थाळी बनवणार आहोत. यामध्ये आपण दोन प्रकारच्या भाज्या, पुरी, डाळ फ्राय, भात, पापड या वस्तू बनवणार आहोत. संपूर्ण स्वयंपाक अगदी झटपट कसा करावा हे आपण आज बघूयात. तुम्हाला जर ही स्वादिष्ट थाळी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हेज थाळी बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण डाळ व छोले शिजायला टाकणार आहोत. इथे मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, त्यामध्येच 2 ते 3 चमचे मूग डाळही कालवलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून ती आपण लवकर शिजावी म्हणून कुकरला शिजवणार आहोत. त्यामध्ये थोडं मीठ, हळद आणि तेल टाकलेलं आहे, म्हणजे डाळ ओतू जाणार नाही व लवकर शिजेल. आपली डाळ आपण शिजायला ठेवूयात. एका बाजूला आपण छोले व त्यामध्ये 2 बटाटे टाकून तेही शिजायला ठेवलेले आहेत. छोले शिजवताना त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे. आपले आता छोले शिजलेले आहेत व डाळही शिजलेली आहे. सुरुवातीला आपण दाल फ्राय बनवून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. अजून थोडं तेल मी इथे घेतलं आहे, 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यावर आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. मोहरी मी पाव चमचा घेतली आहे आणि जिरे अर्धा चमचा घेतले आहेत. त्यामध्येच थोडा हिंग टाकलेला आहे. आपली मोहरी व जिरे व्यवस्थित तडतडले आहे. आता आपण बारीक चिरलेला लसूण डाळीमध्ये घातलेला आहे. भरपूर लसूण मी इथे वापरलेला आहे. थोडं किसलेलं अद्रकही टाकलेलं आहे. आपला लसूण फ्राय झाल्यावर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. 3 सुक्या लाल मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत. अगदी चमचमीत अशी दाल फ्राय आपण बनवत आहोत इथे. एक कांदा मी बारीक चिरून टाकलेला आहे. आपण वरणामध्ये कांदा टाकत नाही, पण आपण इथे दाल फ्राय बनवतो आहोत, त्यामुळे इथे आपण कांदा टाकणार आहोत. तुम्हाला जर कांद्याचं वरण आवडत नसेल तर तुम्ही कांदा नाही टाकला तरी चालेल, पण बाहेर आपण जेव्हा ढाब्यावर दाल फ्राय घेतो त्यात कांदा टाकलेला असतो. कांदा आता आपण व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे. कांद्याचा रंग बदललेला आहे, छान सोनेरी झालेला आहे. आता इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, थोडी हळद टाकली आहे. गरम मसाला अगदी पाव चमच्यापेक्षा कमी इथे मी टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या दाल फ्रायला छान चव येणार आहे.
एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे आपले तिखट मसाले जळणार नाही. लगेचच आपण त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. अगदी थोडं पाणी टाकून आता आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीमध्ये टोमॅटो किंवा कांदा दिसणार नाही, अगदी व्यवस्थित ते शिजले जातील. आता आपण यामध्ये डाळ टाकून घेतली आहे. डाळ मी चमच्यानेच घोटून घेतलेली आहे. डाळीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, त्यामुळे बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. डाळ अजून बरीच घट्ट आहे, त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. इथे गरम केलेलं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला डाळ कशी बनवायची आहे, घट्ट किंवा पातळ, आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला डाळ शिजवतानाही आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजाने आपण इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवून आपल्याला डाळ एकदा उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर कमी गॅसवर 5 ते 6 मिनटं डाळ आपल्याला उकळू द्यायची आहे. इथे 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. डाळ छान घट्ट झालेली आहे, अगदी मस्त अशी डाळ झालेली आहे. आता आपण डाळीला तडका देऊन घेणार आहोत. इथे मी 2 चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरे व थोडा लसूण बारीक करून टाकलेला आहे, त्यामुळे दाल फ्रायला मस्त अशी चव येणार आहे वरतून तडका दिल्यावर. चिमूटभर हिंग टाकलेला आहे व अगदी अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे, त्यामुळे डाळीचा रंग मस्त येणार आहे. डाळीवर तडका टाकून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे आपली झटपट अशी दाल फ्राय तयार झालेली आहे. अगदी मस्त दिसते आहे आणि घट्टही अगदी व्यवस्थित आली आहे. इकडे आपण छोले बनवून घेणार आहोत, त्यासाठी 4 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आहेत. एक मोठा दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, 2 हिरवी वेलची टाकलेली आहे. तमालपत्र टाकून घेतलेले आहेत. तेलामध्ये आता आपल्याला काही सेकंद हे मसाले परतवून घ्यायचे आहे, त्यामुळे मसाल्यांची संपूर्ण चव ही तेलामध्ये उतरेल. हिंग टाकून घेतलेला आहे. हिंगही आपण तेलावर जरा वेळ परतू दिलेला आहे. इथे मी 3 कांदे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक याची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे.
आता कांदा, अद्रक आणि लसूण हे आपल्याला व्यवस्थित रंग बदलेपर्यंत तेलावर परतवून घ्यायचं आहे. कांद्याची पेस्ट परतली गेलेली आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा छोले मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 1.5 चमचे धणे पावडर व थोडी हळद टाकून घेतलेली आहे. जे मसाले आपण भाजीत वापरतो ते सर्व आपण इथे टाकलेले आहेत. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलावर अर्धा ते 1 मिनटं परतवून घ्यायचे आहे. यामध्येच आपण 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्या छोलेंना मस्त अशी चव येणार आहे. कसुरी मेथीही आपण जरा वेळ तेलावर परतवून घेतली आहे. 2 मोठ्या टोमॅटोची मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. आता टोमॅटो पेस्टही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. गॅस आपण कमीच ठेवलेला आहे. कमी गॅसवर आपल्याला आता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये आपण अगदी थोडं इथे पाणी टाकलेलं आहे, कारण मसाले जळायला नको आणि व्यवस्थित आपल्याला ते कच्चेही लागायला नको. अगदी त्याला आपल्याला थोडं पाणी टाकून मस्त शिजवून घ्यायचं आहे. यासाठी इथे आपण 1 मिनटं झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत. 1 मिनटं झालेला आहे. आपले मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि पाणी टाकून शिजवल्यामुळे मसाला छान फुललाही आहे. अगदी मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवलेले छोले टाकून घेणार आहोत. छोले मी 5 ते 6 शिटी काढून छान मऊ शिजवून घेतले आहेत आणि छोले शिजवतानाच त्यामध्ये 2 बटाटे साल काढून उकडून घेतलेले आहेत. इथे काही बटाटे मी छोलेंसोबत टाकून दिले आहेत आणि त्यातील काही काढून ठेवलेले आहेत. ते बटाटे आपण ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी नंतर चुरून टाकणार आहोत. छोलेमध्ये टाकायला आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणीच आपल्याला इथे वापरायचं आहे, म्हणजे छोलेंना छान तरी येईल. छोले शिजवताना जो बटाटा आपण शिजवलेला होता तो आपण चुरून घेतला आहे. तो आपण आता न टाकता नंतर टाकणार आहोत.
चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. छोलेमध्ये जर आपल्याला उकडलेला बटाटा चुरून टाकायचा असेल तर तो आपल्याला छोले झाल्यानंतर मग टाकायचा आहे, कारण चुरून टाकलेल्या बटाट्यामुळे छोल्यांना तरी येत नाही, ती खूप कमी होते. झाकण ठेवून आपण कमी गॅसवर हे छोले मसाल्यांसोबत छान शिजवून घेतले आहेत. आता आपण उकडलेला बटाटा यामध्ये टाकून घेणार आहोत, त्यामुळे आपले छोले मस्त घट्ट होतील. पाणी एकीकडे आणि छोले एकीकडे असं न दिसता अगदी एकजीव दिसतील. आपण अजून 1 ते 1.5 मिनटं हे छोले कमी गॅसवर राहू देणार आहोत. इथे आपले छोले तयार झालेले आहेत. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करून दिलेला आहे. छोले हे जसजसे गार होतात तसे नंतर घट्ट होत जातात, त्यामुळे आपण थोडी ग्रेव्ही राहू दिलेली आहे. इथे आपले छोले तयार झालेले आहेत. तुम्ही जवळनं पाहू शकतात, मस्त घट्ट असे छोले तयार झालेले आहेत. आता आपण बटाट्याच्या भाजीसाठी बटाटे उकडून घेणार आहोत. 3 मोठे बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याची सुकी भाजी आपण बनवणार आहोत, कारण छोले आपण ग्रेव्हीचे बनवले आहे, त्यामुळे एक भाजी आपण सुकी बनवणार आहोत. 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी टाकली आहे, जिरे टाकून घेतले आहे, हिंग व लसूण मी बारीक चिरून घेतला आहे. 4 लसणाच्या मोठ्या पाकळ्या इथे बारीक चिरलेल्या आहे आणि भरपूर हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मिरची आपण जरा वेळ फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आहे. कढीपत्ताही आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. थोडी हळद टाकून घेतलेली आहे. बटाट्याच्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण व्यवस्थित बटाटे कालवून घेणार आहोत. आपण एक भाजी मसालेदार बनवली आहे, त्यामुळे बटाट्याच्या भाजीमध्ये आपण कुठलेच मसाले वापरणार नाही. यामध्ये आपण फक्त लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे.
मीठ टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. अगदी झटपट बटाटा भाजी तयार झाली आहे आपली. गॅस बंद करून आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात. इकडे आपण पुरींसाठी पीठ मळून घेतो आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. एक लहान वाटी इथे मी बारीक रवा टाकते आहे, त्यामुळे आपल्या पुरी छान कुरकुरीत होतील. रवा पिठामध्ये आपण एकदा कालवून घेतला आहे व जसं लागेल तसं पाणी आपण यामध्ये टाकून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरींचं पीठ मळताना आपल्याला त्यामध्ये पाणी अगदी थोडं थोडं टाकून त्याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे, त्यामुळे आपल्या पुऱ्या ह्या तेलकट होत नाहीत. इथे आपलं पुऱ्यांसाठी पीठ मळून झालेलं आहे. थोडं तेल टाकून पुन्हा आपण याला नरम करून घेणार आहोत. तुम्हाला जर पुऱ्यांमध्ये ओवा टाकायचा असेल तर तुम्ही यामध्ये ओवाही टाकू शकतात. आता 15 मिनिटं हे पीठ आपण बाजूला ठेवणार आहोत. इथे आता कुकरमध्ये आपण भात लावून घेणार आहोत. भातामध्ये मी फक्त मीठ टाकलेलं आहे. पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत बाजूला. तेल गरम झाल्यावर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तेल फार जास्त गरम नाही, त्यामुळे मी एक एकच पुरी तळते आहे. त्यानंतर आपण एकाच वेळेस 2 पुऱ्या इथे तळू शकतो. अगदी टम्म अशी पुरी फुगलेली आहे. रवा टाकल्यामुळे छान कुरकुरीतही दिसते आहे. अशाच पद्धतीने आपण इतरही पुऱ्या तळून घेणार आहोत. पुऱ्या तळताना छान कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांचा रंग सोनेरी होईपर्यंत आपण त्याला अगदी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आपल्या पुऱ्याही तळलेल्या आहेत. अशाच आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. आता आपण जेवणासाठी ताट तयार करून घेऊ. पुऱ्या ठेवलेल्या आहेत. इथे मी श्रीखंड तयार बाहेरनं घेतलेलं आहे. याआधी मी चॅनलवर श्रीखंड घरी कसं बनवावं ते दाखवलेलं आहे. तुम्हाला जर श्रीखंड घरी बनवायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे छोले, बटाट्याची भाजी, दाल फ्राय वाढलेला आहे, भात वाढलेला आहे, त्यासोबत पापड तळून घेतला आहे.
काकडी चिरून घेतलेली आहे. आपलं संपूर्ण ताट तयार झालेलं आहे. जेवण बनवण्याची काही तयारी आपण आदल्या दिवशी जर करून ठेवली तर अगदी कमी वेळात आपण अशा प्रकारे थाळी बनवू शकतो. मस्त चविष्ट अशी थाळी तयार झालेली आहे आणि दिसतेही अगदी मस्त आहे. तुम्हाला जर ही थाळी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.